हाय, मी अपेक्षा. तर इकडे ना ते सकाळी सकाळीच कस्टमर आले होते हेअरस्टाईलसाठी. तर मी झोपतच होते, तेच त्यांचा कॉल आला होता. त्याच्यानंतर मग ते आल्या, मम्मीने आणि मी ना त्यांची हेअरस्टाईल करून दिली. त्यांना सिम्पलच हेअरस्टाईल पाहिजे होती, बन टाकायचा होता आणि पुढून आहे ना रोल टाकायचे होते. माझी ना आता आंघोळ झाली, मी ना आता चहा घेते एकदा. मग आहे हेअर कलरचं कस्टमर आहे आता, तोपर्यंत मम्मी आयब्रो करते. तर मी एकदा पटक्यान चहा घेते आणि मग मी ना हेअर कलर करायला जाते. मी ना चहा घेतला आणि लगेच ना हेअर कलरसाठी आले होते इकडे. तर हेअरस्टाईल झाली आणि लगेच हेअर कलरचे कस्टमर आले होते. तर त्यांना लग्नाला जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांना हेअर कलर आहे ना अर्जंटमध्ये करायचा होता. तर मी हेअर कलर करून दिला त्यांचा आणि लगेच makeup साठी ना कस्टमर आले होते. तर माझी फ्रेंडच ही स्वाती, तिचा लग्नाचा पण makeup मीच केलेला होता. तर तुम्ही बघितले असते ना आपल्या पेजवरती व्हिडिओ वगैरे. तर तिच्या भावाचं लग्न होतं, त्याच्यामुळे ना तिला सिम्पल makeup करायचा होता. मी तिचा मस्त सिम्पल makeup करून दिला. आणि तुम्हाला कोणाला जर makeup विषयी काही डाऊट्स असतील तर आहे ना आपल्या इंस्टाग्राम आयडीला तुम्ही तिथे मेसेज करा. Apeksha Game makeup artist ID आहे. आणि आपलं पार्लर चासनळीला आहे. मला खूप सारे कमेंट आहे का पार्लर कुठे आहे, तर कोपरगावपासून आहे ना 30 किलोमीटर असेल चासनळी, तिथे आपलं पार्लर आहे. आणि जर कोणाला क्लास वगैरे करायचा असेल तर तुम्ही इंस्टाग्रामलाच मेसेज करा makeup आर्टिस्टच्या आयडीवरती, तर मी तिथे तुम्हाला रिप्लाय देईल. आणि अपेक्षा गमे ID आहे, तिथे तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला भेटतील आपले. तर तुम्ही अजून फॉलो केलेलं नसेल तर नक्की फॉलो करा. लवकरच आपले 30,000 फॉलोअर्स पण तिथे कंप्लीट होणार आहे. तर नक्की फॉलो करा, शेअर करा व्हिडिओ आणि सपोर्ट पण करा. आता आहे ना 11 वाजले ना, आता आमचे कस्टमर झाले, makeup पण ते होते. तर आता आहे ना स्वयंपाक बनवायचं आहे, म्हणजे मम्मीने चपात्या ते बनवलेलं आहे. फक्त आहे ना आता भाजी बनवायची, मस्त कुरड्याचा भुगा. दादू आलो जेवण करायला, मम्मीने ना त्याला थोडासा बनवून दिला होता फक्त मसाल्यामध्ये. तर आता मी मस्त कांदा आणि ते टाकून बनवणार आहे. माझं आहे ना आता आवरलेलं आहे ना, आम्हाला जायचं आहे आता. फोनला आहे ना ग्लास टाकायची आहे मम्मीच्या पण माझ्या पण. माझा फोन आहे ना इतका फुटला आहे, सगळीकडं असं हे झालेलं आहे, क्रॅश केलं आहे त्याला. तर आता पाहू भेटते का नाही ग्लास, दादून मी जाते बघते आता. तर माझ्या आणि मम्मीच्या फोनला आहे ना ग्लास टाकायचं चालू आहे. लय फुटला होता माझा फोन आणि मम्मीचा तर डायरेक्ट चिकन आहे, तोंडातच धरला होता. Drone पाहतोय चार्जिंगचं नाही जायचं, गायब होऊन वर सोडले.
3S.
भारी दिसतंय त्याचा कलर.
आता नाही काय.
चार्जिंगचं कुठे आहे रे?
बॅटरी निघते ना बाहेर ती. कुठे बॅटरी इथे?
कॅमेऱ्याची बॅटरी सारखी.
Drone क्वालिटी अजून ते.
आणि ते मोठे ते.
ब्रासलेस मोटर आहे.
म्हणजे?
मोटर थोडी चांगली मधली.
आणि याला?
प्लास्टिक मोटर आहे.
बघ.
त्याची बॅग बी किती भारी.
कसं ब्रासलेस आहे ना समजेल.
हे रिमोट आहे वाटतं.
ब्रासलेस संपले. दोनच. हा कमी रेट.
काय चालू काय चालू करून?
त्याला चार्जिंग करावं लागेल ना.
सेल टाकावं लागेल
आणि हा इथं कॅमेरा आहे ना त्याला समोरून.
त्याला. इथे एक कॅमेरा आहे, एक इकडे डबल कॅमेरा.
हम्म, हम्म, हम्म.
इथे मोबाईल आटकल सिस्टम.
वायफाय नाही होतं का?
वायफाय
अरे, आपल्या कॅमेऱ्यासारखंच आहे ते.
त्याला आपण चालू करू, थांबा ना थोडं.
हा, मी घरी आल्यावरती लगेच स्ट्रेटनिंगचे पण कस्टमर आले होते. मम्मीने आणि मी ना मग स्ट्रेटनिंग केली. मीच आहे ना आता चालू आहे ब्लाऊज कटिंग. कस्टमर पण चालू, ब्लाऊज कटिंग पण चालू. हे पाय ना, पाय ना, कशी लपू राहिली.
इथले झाली
सारखा makeup makeup करून. चला, आवर घे केस स्ट्रेट करून. मोना डार्लिंगचे केस लय भारी झाले पण.
आयब्रो पाहिजे चांगलं.
एकदम सिल्की सिल्की. स्ट्रेटनिंग केलं भारी होते. पण मोना काका चांगले राहत असते ना, जवळ वॉश नाही करत तोपर्यंत.
बोल हा. नाही, तोपर्यंत खूप चांगले राहते. आणि मी आजच म्हणजे डोकं धुतला ना, त्याच्यामुळे इकडे आले डायरेक्ट.
आता राहतीन पाय अजून अजून महिनाभर नको धुऊ डोकं.
हम्म. बाबू, मला लय लय 3 दिवस लय होत्या मला डोकं धुवायला.
<laughs> मग हाय असेच राहतीन ग. किती आयब्रो त्या दिवशी करून जायला बरं का.
डोक्याला मळ नाही होत असा एकदम हे म्हणजे निर्मळ डोका आपला.
हा ग बाई, एकदम निर्मळ. फोन आला.
तू माझं माझ्या जीन्सवर कसं काय बघू शकता?
जीन्सवर makeup चालू आहे. फाउंडेशन लावलं, आता कॉम्पॅक्ट लावली, आता लिपस्टिक.
नका ना.
इकडं पाय.
अरे, लोक हसते म्हणशील पोरगी पाहिजे जीन्सवर makeup करते.
सगळे साड्या ड्रेसवर करते, मी जीन्सवर करते म्हणे. मी ना आता बसली ब्लाऊज शिवायला. 2 वाजले मम्मी, तुला 2 वाजले ब्लाऊज शिवायला बसायला. कस्टमर चालू असल्यावर वेळ होतो.
2 वाजले, कळत सुद्धा नाही कामात वेळ.
कस्टमर असल्यावर इतक्या टाईम जातो.
काय ना, वाटलं सुद्धा नाही 2 वाजले.
आता या नवरीचे किती राहिले का अजून? 3.
किती राहिले का ना, पाहिलेच नाही अगं तिथे. एक घागऱ्यावरचा आहे आणि एक बोटनेक आहे. हा.
सगळे 5 आहे ना.
आणि एक हिरवा आहे. हा. आज तिचे ना, आज गिऱ्हाईक नसलं तर होऊन जाते दोन तीन तरी.
2 स्ट्रेटनिंग झाले आज.
हम्म.
हा कलर पण भारी पिस्ता.
makeup दोन makeup, दोन ए दोन.
आम्हाला पण लय लग्न आहे आता, 2-3 लग्न आहे.
हा दोन जावंच लागणार आहे आम्हाला त्या लग्नाला. कधीच नाही जाते आम्ही कुठं, सीझन चालू राहतो त्याच्यामुळं. पण हे लय घरचे लग्न आहे, त्याच्यामुळे जावंच लागणार आहे. मला ड्रेस घ्यावा लागणार चांगला.
घरचे पण आणि कसं.
घरचेच ना आपले ते जवळचे, त्याच्यामुळे जावंच लागणार आहे. एवढं डेंजर वारं सुटलंय ना बाहेर, बापरे. आमचा तर कागद नुसता उडू राहिला दरवाजाचा. मला एवढी भारी झोप लागलेली होती ना, पण कस्टमरचा फोन आला मध्येच. मी ना मम्मीला वेपर्स तळायला लावले आता. 7 वाजत आले.
ये ताट कशावर झाकण होती?
काय माहिती.
मग त्याच्यात काढू का?
बाहेर पाऊस चालू आहे लई.
कुरड्या तळू आपण ह्या वर्षीच्या.
प्लेटीत टाक नाही तर.
काय भारी आली.
आपण करेल का?
नाही, ते विकत, हा विकत घेतलं ते.
आणलेले आहे का त्या?
किती छान आहे बघ विकत कुरडे.
वेपर्स आणून तळावला.
अजून लागते.
दादा इतक्यात संपून टाकीन ते.
काय ऐकून नसून आलं तुला काय?
हा, इकडं मामाचा व्हिडिओ कॉल चालू आहे आणि आम्हाला पाहू राहिला असं दादा कुरड्या खातो ते पाहू राहिला फक्त. मी मम्मीची हेअरस्टाईल घालू राहिले.
सांग परत एकदा मग.
काय म्हणू?
आता व्हिडिओ चालू आहे, आता नाही म्हणणार ती, आता गपचूप बस.
काहीच नाही.
ती म्हणे
आंबे खाल्ले का रे? थांब थांब, मला उचलतो.
दाद्याचं चालू आहे मशीन रिपेअर करायचं, पण आधी सगळं उचल म्हणतो, सगळं सगळं बाजूला कर.
काही नाही होणार.
काय करायचंय नेमकी मम्मी?
बघ.
तो म्हणतो ऑइल असेल त्याच्यात.
पाय, ऑइल दाखव मला किती के
हे हे जाळे काढून घे लय का हे पडले दोरेन ते.
दाखव. ऑइल किती राहील दाखव. फ्लॅश लावून दिली.
दीदी, फ्लॅश लावू ग.
पूर्ण टाकी भरेल लागत ती. ती पाय किती राहिली.
हे हा ना मम्मी, त्याच्यात पिन आणि ते सगळं पडलंय बरं का त्याच्यामध्ये लय घाण.
देऊ का बाटली? होतो का आणेल अगं पिना बघ.
त्याच्यातलं ते सगळं काढून घे चल.
इकडचं पण हे साफ.
मशीन जर बाहेर काढली ना ती निघणार
हा ना.
नको नको नको, बसणार नाही आपल्याला.
बसणार नाही. हे बाय, याच्यात पाय पिना जाईल पाय सगळ्या बाई इथं मनी पाय.
इकडचं साफ करून घे फक्त. मनी पाहिजे.
ऐक ना मम्मी, हे काढायला काही आहे का?
तू बाजूला कर इथून ते.
हा, काढतो.
त्याच्यात त्यांना लय घाण बसले दोर.
हे बाय उका बाय, हे बाय उका बाय, हे बाय.
दोरेन ते.
कुठे हो का?
हे काय?
दात काढता नाही येणार का रे ती?
ये दांडका काढ इकडून ते व्हिडिओ बंद कर.
हे त्या मम्मीच्या हातावर ठेवशील बरं का.
नाही नाही, व्हिडिओ बंद. मम्मी, हात काढ.
हे बघ बघ, बसणार नाही.
माग लोटायची ती याच्या याला अटकत इथं.
बसल ना ग.
बसल ना भाऊ, आम्हाला बोलावं लागेल.
हे नाही तर हाय ते शिवायचा खेळ होऊन जाईन.
हे थांब, मी काढते मग. तेच मला नवरीचे ब्लाऊज शिवायचे.
हे दादा जाऊ, फक्त त्याच्यात ते ऑइल वतून दे.
नाही, ती घाण काढून घ्या ना.
ते काढता येईन मामा आल्यावर.
मशीन मी धरतो माग.
किचन तो कपडा पाहिजे लाल कलरचा. एवढी घाण घाण पाहिली किती काढली मी तो डायरेक्ट एवढी घाण निघत नाही अजून.
टाकलं का ग तेल? नाही. तेल टाकलं का तू? आपण ते एवढं पाहतीच नाही ना.
अगं जडच लई ती उचलायला ग. आज दादून काढली म्हणून.
इथं काय काय आहे? काहीतरी घुसेल इथं. पाय बरं काय ते.
किडूक कुठून गेला याच्यात? किडूक आहे बाय. काय ते?
काहीतरी आहे.
हे त्याचंच आहे ते ऑइलचं.
हा का?
पुस.
तर पाव दे नाही दोरा बिरा बघ.
नाही रे, दोरा नाही त्याचा, ते गादीसारखं आहे.
नाही रे, दोरा नाही.
मांजर बाहेर द्यायचे त्या.
तर दोरा नाही. दरवाजा उघडाच आहे. निघली ना सगळी घाण.
इथं पंप
ब्रशनी सगळं तेल नाही टाकलं का ते?
काय टाकलंच नाही.
त्या बाजूने खूप आहे.
काय तरी काढून घेऊ काय थांब थांब.
ब्रशनी टाक मम्मी. अय, हातात जर घुसला ना काही.
सुई आहे बाय. इथं इथं थांब.
डायरेक्ट वाकून गेलेली ती सुई.
काय रे?
त्याला पाल काय दिसलं काय माहिती.
हाणून देतात त्याला बाहेर वय. मी ना मसाले भात बनवते आता. मसाले भात आणि भाजी. मम्मी, तू पोळ्या करणार आहे, भाकरी करणार आहे?
काय करावं, काहीच नाही करणार.
का बरं?
हम्म. पोळ्या.
इकडे मी शेंगा केलाय मस्त मसाल्यामध्ये.